सरकारला सद्बुद्धी दे, मत्स्योदरी चरणी खासदार काळे यांची प्रार्थना. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर अंबड तालुक्याचे आराध्य दैवत श्री मत्स्योदरी देवीच्या चरणी सरकारला सद्बुद्धी यावी आणि शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी, अशी प्रार्थना खासदार डॉ. कल्याण काळे यांनी केली. शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी खासदार डॉ. काळे यांनी मत्स्योदरी देवीचे मनोभावे दर्शन घेतले. दर्शनानंतर मराठवाडा सतर्क न्यूजशी संवाद साधताना त्यांनी शासनावर निशाणा साधला. डॉ. काळे म्हणाले की, पावसाने शेतकऱ्यांचे स्वप्नच उद्ध्वस्त केले आहे. पिकांचे अतोनात नुकसान होऊन शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकत आहेत. अशा वेळी शासनाने सरसकट मदतीची घोषणा करून शेतकऱ्यांना दिलासा देणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारला लवकरच याची सद्बुद्धी मिळावी म्हणून मी मत्स्योदरी मातेसमोर साकडे घातले आहे. यावेळी त्यांनी प्रशासनाने पंचनाम्यांची गती वाढवावी, ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, अशी मागणीही केली.
देवीचं दर्शन घेऊन आले तुम्ही, तर देवीला काय मागलं?
क्या बात आहे. आपण आज मत्स्योदरी देवीच्या दर्शनाला या नवरात्रामध्ये येण्याचा योग आला. मी दरवर्षीच येतो, याही वर्षी येण्याचा योग आला. मी देवीला एकच प्रार्थना केली की पहिल्यांदा जेवढे काही भक्त आपला परिवार आहे त्या सगळ्यांना सुखी समाधानी ठेव आणि जे शेतकरी सध्या आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली त्याच्यातून सरकारला सुबुद्धी दे की त्या शेतकऱ्याला तात्काळ मदत करावी आणि सरसकट ज्या शेतकऱ्याला मदत होईल ते सगळे शेतकरी वाचतील अशी प्रार्थना देवीला या चरणी करतो. देवीच्या संस्थानाच्या वतीनं एक मागणी किंवा किंबहुना काम करण्याची भूमिका, समोरच्या जागेवर जो कापडी मंडप लावला तिथं एक परमनंट एक मंडप टाकून द्यावा, त्याच्यासाठी एक मागणी संस्थानाची आहे. निश्चितपणाने त्याच्यावर सुद्धा आपण प्रयत्न करू आणि ते जी मागणी आपल्या संस्थानाची या संदर्भात आहे ती आपल्याला येणाऱ्या काळात पूर्ण करता येईल. धन्यवाद.